नाव संजय भिकाजी सावळे. माझं नाव संजय भिकाजी सावळे. मला अत्यंत असं इच्छा वाटते की नगरपालिकेनं पूर्णपणे काम चांगल्या पद्धतीने केलं. शौचालयाची व्यवस्था आणि पाण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था, सुरक्षित राहणं आणि चांगलं वागणं हे बाबासाहेबांचे पुण्य आहे, नगरपालिकेचे आमच्या पुण्य आहे. धन्यवाद. जय.
माझं नाव सौ मंदा अर्जुन वाघमारे, परभणीहून आले मी. सकाळी 10च्या दरम्यान आलो आम्ही. पहिल्यांदा काही एवढी स्वच्छता वाटत नव्हती, पण यावर्षी एवढी सोय केली महानगरपालिकेचा धन्यवाद देते मी त्यांना. खूप सुंदर आमची सोय झाली, जेवण्याची, आंघोळीची सगळी काही व्यवस्था झाली, राहण्याची सगळी आमची व्यवस्था एकदम सुंदर झाली. महानगरपालिकेला मी अभिवादन करते, त्यांना बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आलो आम्ही. आमचं दर्शन पण सुंदर झालं, कुठलीच आम्हाला अडचण आली नाही.
माझं नाव वंदनाबाई मस्के, वंदनाबाई सुधाकर मस्के, परभणी, परभणीहून आली मी.
कशी वाटली व्यवस्था?
व्यवस्था सगळी चांगली वाटली.
काय काय दिसलं तुम्हाला व्यवस्था चांगली?
जेवाय भेटलं, पाणी भेटलं, सगळं चांगलं भेटलं. याच्या पुढे काय नाही, पण बसलो तिथं आता. बस झालं, आम्हाला काय बोलायला येत नाही. जाऊ.
संतोष गणपतराव नाईक, राहणार हिंगणघाट. मी दीक्षाभूमीवर आलो, दर्शन घेतलं. व्यवस्था चांगली आहे, सगळं बरोबर आहे इथं. सगळ्या व्यवस्था सुविधा चांगल्या आहे, सफाई चांगली आहे, सगळं व्यवस्थित आहे. पाण्याची पण व्यवस्था आहे, चाय पाणी झालेलं आहे.